शहापूर पोलिसात आंदोलन अंकुशचे धनाजी चुडमुंगे यांच्या विरोधात गुन्हा दाखल. शिरोळ तालुक्यात ऊस दर आंदोलनावरून आंदोलन अंकुशचे तीव्र स्वरूपाचे आंदोलन सुरू केलं आहे. चिंचवाड, नृसिंहवाडी आदी ठिकाणी दत्त शिरोळ तसेच इतर साखर कारखान्यांचे ऊस वाहतूक करणारी वाहने अडवून चाकातील हवा घालवणे, टायर फोडणे या प्रकारचे आंदोलन सुरू केलं आहे. याचप्रमाणे एकोणतीस नोव्हेंबर रोजी रात्री सव्वा दहाच्या सुमारास शिरोळ तालुक्यातील यड्राव येथे असणाऱ्या यड्राव फाटा रोडवर आंदोलन अंकुशच्या कार्यकर्त्यांनी बेडग येथील ट्रॅक्टर ऊस वाहतूक करत असताना अडवल्याने फिर्यादी शिवाजी एकनाथ दुलुंगुंडे, व्यवसाय चालक, राहणार रेवीवाडी, तालुका मंगळवेढा यांनी धनाजी दरगू चुडमुंगे, संभाजी पुंडलिक निंबाळकर, वैभव हनुमंत कोळी यांच्या विरोधात शहापूर पोलिसात फिर्याद दिली आहे.
शिवाजी एकनाथ दुलगुडे हा ट्रॅक्टर क्रमांक एम एच दहा सी एक्स एकसष्ट पंधरा तसेच संतोष सुभाष पवार राहणार बेडग तालुका मिरज यांच्या ताब्यातील ऊस वाहतूक करणारा ट्रॅक्टर क्रमांक एम एच दहा पी एन नव्वद अकरा हे ऊस वाहतूक करून घेऊन जात असताना एकोणतीस नोव्हेंबर रोजी रात्री सव्वा दहा वाजता यड्राव फाटा या ठिकाणी आंदोलन अंकुशचे धनाजी चुडमुंगे, संभाजी निंबाळकर, वैभव कोळी यांनी संतोष पवार व शिवाजी दुलगुडे यांच्या ताब्यातील ट्रॅक्टर ट्रॉली अडवून तुम्ही कोणाला विचारून ऊस वाहतूक करत आहात, तुम्ही ऊस वाहतूक करायची नाही, आम्ही सांगितल्याशिवाय तुम्ही ट्रॅक्टर पुढे घेऊन जायचं नाही असं सांगून वाट अडवली. यानंतर फिर्यादी शिवाजी दुलगुडे यांनी शहापूर पोलिसात या आंदोलन अंकुशच्या कार्यकर्त्यांविरोधात फिर्याद दाखल केली. या फिर्यादीवरून बी एन एस कलम एकशे सव्वीस दोन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दाखल अंमलदार पोलीस हेड कॉन्स्टेबल कांबळे, अधिक तपास सहाय्यक फौजदार अविनाश मुंगसे हे करीत आहेत. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, यड्राव.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.